नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. पियाला पडलेलं आहे आज स्वप्न. काय स्वप्न पडलं तुला?
हा, सापच
सापाचं स्वप्न पडलं. काय सापान गिळून घेतलं का काय केलं?
घेऊन घेतलंय मला अख्खं सगळं.
गिळून घेतलं?
हम्म.
काय स्वप्न पडलं ते तुला? काय नाही आई, तुला पडत का असं स्वप्न कधी? हा ओ आई, आई काय आवाज द्यायना. स्वप्न पडलंय पियाला. तर
ओय, मॅगी अशी कशी झाली?
कशी झाली, काय झाली ते मॅगी?
नरम नरम आहे.
नरम नरम डुप्लिकेट मॅगी असेल ती. तर ब्लॉग आपला पूर्ण बघा. तर अजून मी आंघोळ पण नाही केलेली. पियाची झाली आंघोळ. पिया तर आंघोळ केली का?
मग आंघोळ झाली, आता भाजी केली आईनी, चपात्या चालू आहे, धुणं धुतलं, झाडून घेतलं, वाटा धुतला.
अरे बाप, पावसा पाण्यामुळे तुला काम असेल ना.
लय चिडचिड होती लय पावसामुळे, बिलकुल नाही आवडत.
पियाचं चाललेलं आहे स्वयंपाक. आता स्वयंपाक काय आज?
आज वालाच्या शेंगा आणि चपाती.
वाला शेंगांचा चपात्या आहे. अजून मी आंघोळ नाही केली, आंघोळ वगैरे करतो आता. पोरं बसलेत बाहेर. मम्मी कार्यक्रम म्हणून आली, मम्मी झोपलेली आहे आता. मम्मी ते मम्मी झोपलेली आहे मागं. पावसा पावसाने बघा कार्यक्रम कसा केला, सगळं वल्ल वल्ल झालेलं आहे.
ओ उठा ना, काय झोपले? आंघोळ करा ना बोरशावानी. त्या वागू राहिले सणासुदीचं. उठा, मामाचा राडा पडलाय बघा, ते झा गोणी ते उचला ते गावाची वल्ल्या आणि खराब होऊन जाईल ते गहू. उठा पटकन. हे पा आमचे इज राहिले तर, आणि ते काय दाखवू राहिले, लिजा पिक्चरची शूटिंग दाखवू राहिले तुम्हाला. उठा पटकन.
कोणते कोणी होती
ही गोणी ठेवावरती, सगळं काम सांगावं लागत आहे तुम्हाला. उगाच लोक नावं ठेवतील ना मला, म्हणतील नवऱ्यावर हुकूम करू राहिली पोरगी. ठेवा पटकन आणि आंघोळ करायला जा.
बस आंघोळ करतो ना
हा पटकन, बादशाने नका करू बा, काय सावतर झालं. मला अजून चपात्या करायच्या.
तर मित्रांनो, मी आत्ता आंघोळ करून आलोय. आंघोळ विंघोळ केली तरी इथं अजून स्वयंपाकच चाललेला आहे. पहा कधी काम दम्मा दम्मा नाही. हा होय भैया,
तुम्ही करून बघा ना, तुम्ही थांबायचं नाही का करायला?
किती वेळेस आलोय मी. मी थांबायचं म्हणजे चपात्या काय माणसाने करायच्या असत्या, नवऱ्याने करायच्या असत्या?
मग गपचीप खायचं ना, जसं दिलं तसं.
जसं दिलं तसं. पाहिलं का आवाज कसं हिचं, पाहिलं का? हिला नीट बघा नीट बघा.
चटका बसला मला, शांत बसा.
बसला चाटका लगे माझ्या बोलण्याने.
मग तुम्हाला काय करायचंय? बाया माणस बाया माणसाचे काम बाया माणसालाच माहिती.
लवकर आवर, भूक लागली मला. पटकन आवर, मला भूक लागली. अय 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 अय
शांत असा, ऐका, शांत बसा.
भूक लागली, पटकन आवर प्रिया. काय
तेल तेल
कोणतं काय झालं होतं? भाजी सांडली होती का कुत्र्याने?
ऑब्विस तोंड घातला असतं त्यांनी मग.
हां,
आणि मुत्रे पकडं मुत्र राहिली.
तो आवाज दिला आत्ता कुत्र्याने भाजी सांडली म्हणून मी लगेच पळत पळत तुझ्याकडे आलो.
भाजी सांडली नाही, तेल कुठे म्हणले मी तुम्हाला.
मग हा भाई. तर मित्रांनो, मला वाटलं की कुत्र्याने भाजी सांडली का ना, पियाने आवाज दिला मला.
छोटी पिशी हे डबा द्यायचा तो आणि एक लिंबू दे.
काय आला पिशी? कोणाला देऊ राहिला डबा? आई चाललेली डबा द्यायला. कोणाला डबा देऊ राहिली आई?
कुपनापाशी नेऊन द्यायचं आणि कुपन उघडं काय पाहून यायचं.
काय आला?
कुपन आलं.
आणि कुठं आहे आता तो? सुन्याला द्यायला चालली का डबा?
कांदा कुपनापाशी रे.
कांदा नाही.
ते जाळीतले कांदे संपले.
अगं काय चक्र पाना सोडून दे जरा.
मामा याच्याकडे दोन रस नाही, एक
बरं बरं.
तुम्ही घरातले घरात दोघांनीच काय.
द्यायचे ना.
काय काय खाल्ले पाटू करताय?
काय खाल्लंय दाखव,
इकडे
दाखव काय खाल्लं. आकर आकर काय आकर?
राजूलाची राजूलाची खरं राजूलाची खाते बी रास नाही बस नाही.
खर खरं सांग काय आहे? दाखव. जर का काही खाताना दिसलं, मला वाटलं काही दुसरंच काही खाल्लंय. राजू इलायची त्याने काही खातेत पोरं.
रुमाला सापडा नाही, रुमाल माझी.
राजू इलायची खाल्ली का की?
अहो पण कशाला खाऊ? मला नाही येत ना मोबाईल, मला नाही येत.
धर ना मग.
जा तिकडच.
येत नाही नाही धर ना मोबाईल, देऊ राहील तुला फोन लावायला.
काय नाही लागत मला, राहू दे तुमचा फोन तुम्हालाच.
धर धर धर.
लय मग करतात फोनासाठी. जा निघा इथून,
पाण्यानं मग देतो ना
जा निघा. हा ओरडू नका जादा.
पाण्यानं. उठ ना, उठ ना. चांगला झाला नाही? कसं झाला सांग पास्ता.
चांगलं झालं म्हणले ना
चांगला झाला पण कुणी केलाय?
सूरजने.
मी केलाय मी.
हम्म.
तर मित्रांनो
मामाने केलाय, खोटा नका बोलू.
पास्ता केला होता. काय खाते आई? आई काय खाऊ राहिले बघा मित्रांनो. काय आई आहे?
मर्डर करायचं.
बेसन आणि चपाती खाते का? ओय ओय. तर आई खाऊ राहिली बेसन आणि चपाती. पिठलं आणि चपाती, पिठलं आणि भाकर खायला पाहिजे आईने, तर पिठलं आणि चपाती खाऊ राहिली. प्रिया काहीतरी नियोजन चाललंय स्वयंपाकाचं. तर मित्रांनो विषय असा आहे, कालचा ब्लॉग एंड केला नव्हता, तर आज आहे दुसरा. कालचा ब्लॉग एंड केला नव्हता त्यामुळे आज व्हिडिओ बनवला आहे.
मामी हे बघा, दोनच मिनिटात काम.
आणि विषय असा आहे की काल मला थोडं काम होतं, त्यामुळं मी शाहूबाला गेलो होतो, त्यामुळे व्हिडिओ काल एंड केला नव्हता.
काय बघत काय असं हे माझ्याकडं. त्यामुळं आज व्हिडिओ इथे एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय भारत.
हम्म.
<laughs>